आता आम्ही फायनली देवळाच्या एंट्रन्स प्रवेशद्वारापर्यंत आलेलो आहे. हे पाहू शकता, इकडे आपल्या गावदेवीचं प्रवेशद्वार आहे आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या समोरच आपलं हे स्थान आहे, तुकाई वाघजाई मंदिर Pedambe.
पेटवला जातो आपल्या इथे.
सो हे प्रवेशद्वार आहे आणि पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे जे मंदिर नवीन बांधलेलं आहे ना, हे लाजतं झाड,
लास्ट लाजरी बोलतात त्याला.
लाजरी झाड.
असं हात केलं की लगेच हे होतं.
थांब थांब. नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आदित्य कोकण कट्टामध्ये. तर आज गणेशोत्सवाचा, गौरी गणपतीचा शेवटचा दिवस आहे, गौरी विसर्जन. तर तुम्हाला आज आपल्या गणपती बाप्पांचा विसर्जनाचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आपल्या पेडांब्यातील गावदेवीकडे. सो तुम्ही पहा आमचा गावदेवी मंदिर कसं आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता आम्ही इकडे ग्रामपंचायतपर्यंत आलेलो आहे आणि इकडे आपली आई आहे, बाबा नारळ घ्यायला गेलेले आहे. सो आजूबाजूचा निसर्गदृश्य तुम्ही पाहू शकता. आणि हा आजचा माझा विसर्जनाचा लुक आहे. आणि नेमका आता पाऊससुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, आता इकडे आम्ही गावदेवीकडे जायला निघालेलो आहे आणि पावसाने खूप जोर पकडलेला. बाबा इकडे आहेत आणि सोबत इकडे आई आता येते.
हा, हे बघ, हे इथून आंबे घेतले होते.
ठीक आहे,
इथून हे कलमी आंब्यांची यांची बाग आहे इकडे बाजूला ना त्यांच्या.
ह्यांची कलमी आंब्याची इकडे बाग आहे. तर आम्ही मे महिन्यामध्ये यांच्याकडून आंबे घेतले होते. सो इकडे गावातल्या मुली पाणी भरून येत आहे. <laughs>
काय करतो?
हे गावाकडचे मित्रांनो कौलारू घर जुनी आणि इकडे हे शेण बघा किती आहे. मित्रांनो, हे असे जुन्या पद्धतीचे पहिला घरं होती. आता सर्व नवीन सिमेंटची घरं बांधली गेली आहे. तर हे असं कौलारू घरं
सर्व वाडी मोठा.
आणि हा सर्वात आपल्या पेडांब्यामधला वाडीतला मोठा घर आहे.
आणि मित्रांनो हे बघा, हे कमेंट करून सांगा कुठली पानं आहे. सो मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, ही आपली हळदीची पानं आहे. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहे.
हे घोरकाना आहे ते.
काय
ही जी वेल आहे ती घोरकानाची वेल आहे. रताळू सारखं लागतं ते. ते जमिनीत येतं आणि ते काढल्यानंतर एकदम सेम रताळू सारखं लागतं.
सो मित्रांनो निसर्ग तुम्ही पाहू शकता, तिकडे धुकं आलेले आहे.
अंगणवाडी आहे.
आपलं असंच होईल केलं तर.
आणि आपल्या पेडांब्याचे हे अंगणवाडी आहे इकडे एकविरा. सो मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही गवत किती झुळझुळतंय, थेंब पानावर सावरतंय आणि अशा शांत आणि थोडं मजेशीर वातावरणामध्ये फिरायला एक वेगळाच आनंद मिळतोय. तर तुम्हाला मी जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवीन. पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. सो मित्रांनो इकडे बघू शकता, इकडे पाण्याचा ओढा आहे, मस्त आवाज सुद्धा येतो पाण्याचा, पूर्ण तिकडे पुढपर्यंत आहे ते. सो हे आपल्या गावदेवीकडे जायचा रस्ता आहे आणि इकडे त्या रस्त्याला लागून असं सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. मस्त पावसामध्ये हिरवंगार असं निसर्ग दृश्य झालेलं आहे. आणि इकडे आपले आई बाबा. सो हे बघू शकता, हे असं कौलारू घरं आणि हा मी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
शेती बघ, हे हिरवगार निसर्गात.
काय बोलता आई?
भात बघ कसं आलंय मस्त हिरवगार आहे. ड्रोन वरती कर.
मित्रांनो हे पावसामध्ये असं निसर्ग दृश्य झालेलं आहे. स्वर्ग म्हणजे काय ते हे आहे. तर तुम्हाला ड्रोन शॉट दाखवतो थोडं. तर मित्रांनो या ठिकाणी येणं म्हणजे केवळ दर्शन नसतं, परंतु थोडं मन शांत करणारा अनुभव आहे. आणि एक म्हणतात ना आपण, शहर माणसाला कमवायला शिकवत असतं, तर गाव माणसाला जगायला शिकवतं. तर त्याचं उदाहरण खरं हे आहे. सो मस्त तुम्ही निसर्गाचा आस्वाद घ्या.
मित्रांनो, इकडे हे एवढं इतकं शांत निसर्ग आणि थोडा पावसाचा गारवा म्हणजे मन फक्त पूर्ण रिलॅक्स होतं आहे. मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर करतो आहे आणि तुम्हालासुद्धा असं अनुभवायला नक्की येईल असं मी गृहीत धरतो. आता आम्ही फायनली देवळाच्या एंट्रन्स प्रवेशद्वारापर्यंत आलेलो आहे. हे पाहू शकता, इकडे आपलं गावदेवीचं प्रवेशद्वार आहे आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या समोरच आपलं हे स्थान आहे. आपलं जेव्हा गावातली जी पालखी येते तेव्हा पहिला इकडे सानेवरती थांबते आणि त्यांची पूजापाठ झाल्यानंतर वाडीमध्ये जाते प्रत्येकाच्या घराघरात. आणि बरोबर इकडे आपलं होळीचा होम पेटवला जातो आपल्या इकडे. इकडे जे लाकडं दिसत आहे ना तिकडे. तर मग आता आपण पाहूया आपल्या गावदेवीचं मंदिर. ते पहिला खूप जुनं होतं, बट आत्ता आत्ता त्यांनी नवीन बांधलं आहे. सो गावदेवीच्या समोरचं हे दृश्य तुम्ही ड्रोन शॉटने तर पाहिलं असालच. सो बघा आता. सो मित्रांनो, हे आपलं गावातलं गावदेवी श्री केदार सुकाई वाघजाई मंदिर पेडांबे. सो हे प्रवेशद्वार आहे आणि पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे जे मंदिर नवीन बांधलेलं. सो मित्रांनो, इकडे मंदिराच्या आजूबाजूला खूप सारी मोकळी जागा आहे. मस्त इकडे म्हणजे फिरण्यासारखं आहे आणि शांतता, हिरवंगार वातावरण पावसातलं आणि तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे आपलं गावदेवीचं मंदिर आहे. मध्ये जाऊया मंदिराच्या. सो मित्रांनो, आपलं हे गावदेवी नवीन आत्ता आत्ता बांधलेलं आहे. आणि हे आपलं देवी आणि हे आपले Pedambe गावचे भटजी
बरोबर.
गुरव, आपले Pedambe गावचे गुरव.
सो हे आतून आपलं हे असं मंदिर आहे, आत्ताच नवीन बांधलेलं आहे आपलं गावदेवी. सो तुम्हाला कसं वाटलं आमचं गावदेवी मंदिर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तरी आता आपण पाया पडून घेऊया.
आणि हा आदित्य राणे माझा मुलगा आहे. एक मागे तर त्यांनी पालखीच्या टायमाला अरज लावलाच होता. अजून काय त्याची नोकरी केला नाही ना.
हां, तर मंडळी आपल्या Pedambe गावच्या गुरुवाचा हरज लावतो.
आज उभं करून आज खरोखर जे लेकराच्या नोकरीबद्दल जे काय अडकलेलं काय काम आहे ते जाब जबान असू नाही ते इतर काय असो, ते नदीच्या सीमेच्या जिकडे तिकडे धर्म करा, संभार हर हर महादेव.
मंडळी आता आपल्याला आतपर्यंत जायला नाही भेटणार, तर इकडे जे कोणी येतात ते इकडे आपल्याला पाया पडून मग नंतर आपण दर्शन घेऊन जाऊ शकतो.
उद्या.
सो मित्रांनो, गावातले सर्व लोक इकडे येत आहे. सो मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचं गावदेवी मंदिर? आत्ताच नवीन नवीन रिसेंटली ते बांधलं गेलेलं आहे आणि खूप बरं वाटलं असं दर्शन घेऊन. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर पेडांब्यात यावं लागेल हे मंदिर पाहायला आणि दर्शन घ्यायला. सो छान असं हे त्यांनी नवीन बांधकाम केलेलं आहे आणि वरती झुंबर तुम्ही पाहू शकता. आणि आपलं देवीला अरज पण लावून झालेलं आहे. खूप असं हे खरं तर मूर्त्या कोल्हापूरमधून आणल्या.
गावदेवी मंदिर आहे मित्रांनो. सो तुम्हाला कसं वाटलं आमचं गावदेवी मंदिर? खरं तर मित्रांनो, मंदिराच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वामुळे Pedambe गावातील हे सुकाई देवी मंदिर हे एक आकर्षण केंद्र बनलेलं आहे आणि पर्यटक खूप इकडे आता सध्या येतात आणि दर्शन करून जातात आपल्या गावदेवी मंदिराकडे. आणि या साईडने सुद्धा प्रवेशद्वार आहे आपल्याला. सो तुम्ही पाहू शकता, छान असं नवीन बांधकाम केलेलं आपल्या मंदिराचं, गावदेवी मंदिराचं. आणि आजूबाजूचा तुम्ही परिसर पाहू शकता. या पूर्ण हिरवगार निसर्गाच्या सानिध्यात हे आपलं गावदेवी मंदिर आहे. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर नक्कीच Pedambe गावामध्ये या आणि व्हिजिट करा आणि छान असं आपल्या गावदेवी मंदिराचं दर्शन तुम्हाला भेटेल. सो खूप लोक आली आता दर्शनासाठी. गाड्या पाहू शकता तुम्ही. आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपण पाहूया. छान छान असं झाडं आहेत. आणि नेमकं बाबा आता पुन्हा एकदा पडता पडता वाचले. सो असं गवतातून चालायला वेगळीच मजा आहे.
दुर्वा आहे ते, गवत नाही. हे कट्ट्याडाऊन चाल. तुला अजून एक सीन भेटला पाहिजे.
अरे इकडे खूप गिळगिळीत आहे. बाबा इकडे पडले असते. खूप जपून जपून चालावं लागतंय. थोडीशी नजर हटी दुर्घटना घटी. खूप शेवाळ आहे, असं स्लिप होऊ शकतं. सो मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आमचं गावदेवी मंदिर? आणि आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला यायचं असेल तर चिपळूणमध्ये Pedambe गावात येऊन तुम्हाला आपल्या गावदेवी मंदिराची भेट द्यावी लागेल.
हा,
सो मित्रांनो, हे जे आहे ना, हे लाजतं झाड,
लाजरी बोलतात त्याला,
लाजरी झाड.
असं हात केलं की लगेच हे होतं.
थांब थांब, हळूहळू. सो मित्रांनो, हे बघू शकता, फक्त आपण टच केलं की ते लाजतात, टच केलं की लाजतात. छान ना, मस्त ना.
झाडाच्या बाजूला.
हे बघ, हे ह्यांना म्हणतात लाजरी झाड. तर मित्रांनो, आपल्या गावदेवी मंदिरामध्ये एवढ्या सर्व गाड्या आल्या आहे, सर्व दर्शनासाठी आलेले आहे. आणि हे आपलं गावदेवी.
आता हा आपल्याला ओढा दाखवणार आहे. तुझं नाव काय?
आणि मित्रांनो, हा आपला छोटू आपल्याला ओढ्याकडे घेऊन
आयुष.
आयुष.
जाणार आहे, ओढा दाखवणार आहे.
आयुष.
आयुष नाव आहे. कुठे राहिला?
मावळतवाडी.
माळतवाडी.
मुंबईत राहतो.
आणि हा एक दादा पण आहे, आपल्याला ओढ्यावरती घेऊन जाणार आहे.
हो, सातवीला.
कितवीला आहे? ओके.
तर चला मग आपण जाऊया आता ओढ्यावर.
तुला ह्या ओढ्यातली स्टोरी माहिती आहे का? पहिले जुन्या काळात लोक तिथे
नाही नाही रे, तो लहान आहे.
हा, भांडी भेटायची.
माहिती आहे ना?
हा, राईट राईट, ते ते
भांडी येस.
<laughs>
तेच
स्टोरी आम्ही म्हणतोय तुम्हाला. राईट राईट, म्हणजे माहिती आहे थोडी.
म्हणजे पहिले लोकांना भांडी भेटायची इथे.
भांडी. हा.
गावदेवी मंदिराच्या इकडनं हे सानेवरती जायची पायवाट आहे व इकडे आपली होळीच्या टायमाला होम पेटवतात गावकरी लोक सर्व. हे जे लाकडं दिसतात इकडे. आणि निसर्ग पहा मित्रांनो,
आता कोण मुंबईतून कोण येतो का? जा रे बाबा, वेगूर येतो का जा बाबा. वाट इथे होते, त्यांनी त्या वाटेत पाठवलं.
ही पालखी इथे पहिला इकडे पूजा पाठ होते आणि नंतर मग आपल्या वाडीमध्ये जातात. सो मित्रांनो, आपल्याला ते दोन छोटी मुलं आपल्याला ते ओढ्यावर घेऊन जात आहे आणि हुशार आहे मुलं ती.
खूप जाते ना आता? रोज असते?
आता इथे इथे खोल आहे का हे आतमध्ये?
सो मित्रांनो, पाण्याचा आवाज येतोय अजून इकडे आहे तो, एवढा जोरात प्रेशर आहे पाणी.
मग पाण्यापासून
गावदेवीकडे आल्यावरती आपल्याला हे सुद्धा पाहायला भेटलं, म्हणजे तुम्हाला दाखवायला भेटलं मला की लाजारू झाड
रांगोळीला वापरतात. दगडात वापरतात.
हात लावलं की तसं ते लाजतं.
आज थोडी माहिती भेटली.
अरे आयुष, युट्यूब चॅनल आहे आमचा, AdityaKokanKatta.
हा.
Like कर, शेअर कर, कमेंट कर. ओके. मग माहिती पडेल तू केलंस ते.
आई आपल्या चॅनलचं
हा चालेल.
मार्केटिंग करते, सर्वांना सांगते, बट बरं वाटतंय.
ओके.
माहिती आहे तिथं
सो तुम्ही सुद्धा नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो.
हे पावसाचंच पाणी असतं की नेहमी असतं?
नेहमी पण नेहमी एवढे जास्त नाही, पावसात जास्त.
नेहमी असतं. अच्छा, कारण की मी या बाजूला असं आतमध्ये आलो नाही. आपलं देवाच्या पाया पडलं की आपलं घरी. भागझरी नदी आहे ना, तिथे आम्ही जातो, पण इथे असं आतल्या साईडला कधी आलो.
सो मित्रांनो, हे आपण ओढ्यावरती आलेलो आहे. बरोबर गावदेवीच्या इकडे येऊन आपला इकडे ओढा आहे. तर मित्रांनो, तो तिकडे जे दिसतंय ना, तिकडे 40-50 फीट खोल पाणी आहे, तिकडे डीप आहे ते खूप. आणि आपण तिकडे त्या ब्रिजवरून आलो ते होतं. काय नदीचं नाव काय? देवखापर. देवखापर. तर मित्रांनो, हे आपल्या नदीचं नाव आहे देवखापर नदी. तो हे मित्रांनो, आपल्या गावदेवीच्या बाजूलाच हे धबधबा आहे. तर मग तुम्ही घ्या निसर्गाचा आस्वाद. मित्रांनो, ही नदी आहे आणि इकडे हा आपला धबधबा आहे. खूप प्रेशरने पाणी आहे.
असं करा, असं करा.
हा, तो कशी वाटली ही आपल्या गावदेवीच्या बरोबर बाजूला ही हा ओढा आहे. तो मस्त आहे ना वातावरण, निसर्ग दृश्य, स्वर्ग म्हणजे काय असतं ते बघा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा,
हा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. AdityaKokanKatta.
हा,
येस.
तर आपण तिकडनं त्या ब्रिजवरून आलो होतो आणि बरोबर इकडे बरोबर धबधब्याच्या बाजूला असं हे प्रॉपर हे लोकांनी, गावकऱ्यांनी असं बरोबर शेड बांधलेली आहे आणि मस्त असं पर्यटकांसाठी छान अशी व्यवस्था केलेली आहे आणि छान असं हे निसर्ग दृश्य इकडनं जावंसच नाही वाटत आहे. तो मित्रांनो, तुम्ही पण कधी असं जाल, बट एवढं पण रिस्क नका घेऊ. आयुष्य महत्वाचं आहे. फोटो आणि व्हिडिओ पुढे काढता येतीलच, पण जास्त रिस्क न घेताही करा. आता हे इकडनं जवळच होतं म्हणून मी तिकडे गेलो होतो, बट जास्त आपण जीवाशी खेळायचं नाही. पाणी दिसतं असं शांत, पण ते खूप डेंजर सुद्धा असतं. सो सर्व पर्यटकांना हे माझ्याकडून सूचना आहे की काळजीपूर्वक सर्वीकडे जा, फिरा, खेळा, मस्ती करा आणि निसर्गाचा आनंद सुद्धा घ्या.
तर अशी ही पायवाट आहे आपलं पुन्हा वरती जायला. आई घाबरत होते, मी तिकडे गेलो होतो तसं. तो कसा वाटला तुम्हाला हा धबधबा आणि आपलं गावदेवी मंदिर? आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपलं गावदेवीचं पण दर्शन झालेलं आहे आणि सोबत आपल्याला धबधब्याचं पण दर्शन भेटलं. तर आता आपलं विसर्जनाची मिरवणूक आपण पाहूया आता पुढे. बट मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की आपलं जे हे निसर्ग आहे गावदेवीचं, तर त्याच्या इकडे असं हे तुम्ही कचरा बिचरा टाकू नका. सो आपला निसर्ग सुद्धा स्वच्छ राहील आणि लोक जे पर्यटक येतील त्यांना पण बरं वाटेल की हा आपलं गाव स्वच्छ साफसुथरं आहे. सो हेच आहे विनंती की प्लीज कृपया करून असं काही करू नका आपल्या देवाच्या इकडे. छोटूने आपल्याला इकडे घेऊन आला, धबधबा दाखवला. So thank you. तर मित्रांनो, आपलं गावदेवीचं पण छान दर्शन झालं आणि आता आपण पाहूया आपल्या गणपती विसर्जनाची मिरवणूक. थोड्याच वेळात आपल्याला ते पाहायला मिळेलच. आणि तुम्हाला कसं वाटलं आपला हा धबधबा आणि गावदेवी मंदिर, तो कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Konkan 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 Konkan.